परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे माजी क्रिकेटपटू विनोद कांबळे यांच्या तब्येतीची विचारपूस करायला रुग्णालयात पोहोचले कांबळेंच्या संपूर्ण आयुष्यभर उपचाराची जबाबदारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतली खूप चांगली आहे त्यांचे तीन हॉस्पिटल आहेत ठाकूरजी ते आमचे मित्र आहेत आमची एक संस्था आहे जी देशभरामध्ये दे काम करते वानरसेना त्याचं नाव आहे जेव्हा कुठलाही एखादा पेशंट आजारी पडतो आणि त्याला जर मदतीची गरज असेल तर त्यावेळेस ही वानरसेना पूर्ण देशातून काही जे लोक आहेत त्यांना आवाहन करते की ह्या माध्यमातून हा पेशंट आहे आणि याला पैशाची गरज आहे आणि ती वानरसेना आवाहन केल्यानंतर महिन्या दोन महिन्यामध्येच खूप लोक जे मदत करायची इच्छा ज्यांची असते ती लोकं मदत करतात काही महिन्यापूर्वीच वानरसेनेचे जे, जे प्रमुख आहे त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं कारण मी त्या संस्थेचा सुद्धा एक सदस्य आहे म्हणून काम करतो आहे तर त्यांनी आव्हान केलं होतं विनोद कांबळेच्या खात्यामध्ये काही पैसे पण ऑलरेडी जमा झाले कारण डायरेक्ट अकाउंटमध्ये जमा करायला सांगितले होते काही स्वयंसेवी ज्या संस्था आहे आमच्यावर काही काही लोक आहेत त्यांच्या माध्यमातून जवळजवळ एक लाख रुपये आज जमा झाले ते वीस लाख रुपये संध्याकाळी ते सगळे येणार आहेत खास उत्तर प्रदेशवरून येणार आहेत कारण ते मनसेनेचे जे प्रमुख आहेत ते उत्तर प्रदेशमध्ये आहेत तर ते येणार आहेत ते देणार आहेत आम्ही आज हा निर्णय घेतला कारण एकनाथ शिंदेसाहेबांनी मला आज विनोद कांबळीची भेट घ्यायला इथं पाठवलं काल मंगेश चिवटे या ठिकाणी जे आमचे वैद्यकीय पथकाचे प्रमुख आहेत ते येऊन गेले आणि एकनाथ शिंदेसाहेबांनी श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून पाच लाखाची मदत पण जाहीर केली ते पाच लाख परत त्याच्या अकाऊंटमध्ये काही पैसे जमा झाले ते एक चार पाच लाख आणि अजूनही एक वीस लाख म्हणजे तीस लाख रुपयाची मदत ही विनोद कांबळीच्या पत्नीच्या नावानं ही जमा केली जाईल अजूनही आव्हान काही आमचं जे झालेलं त्या माध्यमातून जो निधी येईल तोही त्याच्या पत्नीच्या नावानं जमा केला जाईल परंतु महत्त्वाची गोष्ट जी आहे ती फक्त ही टेम्पररी ट्रीटमेंट आहे परमनंट ट्रीटमेंट जी आहे काही जे आजार आहेत त्या आजाराची आता छाननी होते आणि लगेच डॉक्टरांना एक दोन दिवसात सगळी माहिती मिळेल तर तो जे काय आजारावर त्याचा पूर्ण उपचार करण्याची जबाबदारी आता आम्ही उचललेली आहे म्हणजे विनोद कांबळीला ज्या -जा ज्या वेड़े वेळेस वैद्यकीय उपचाराची गरज पडेल त्यावेळेस गंगूबाई संभाजी शिंदे हे हॉस्पिटल इंदिराबाई बाबूराव सरनाईक हे हॉस्पिटल आणि त्याचबरोबर आकृती हॉस्पिटल जे आता या ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे हे तीन हॉस्पिटल विनोद कांबळीच्या वैद्यकीय सेवेसाठी आयुष्यभर त्याला जी काही वैद्यकीय मदत लागेल त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि फ्री ऑफ चार्ज पूर्ण उपचाराचा खर्च आणि पूर्ण औषध आहे ही आमच्या ह्या तिन्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात येईल डॉक्टर इंद्रबाई बाबूराव सरनाईक आणि गंगूबाई शिंदे हॉस्पिटलचे इंचार्ज डॉक्टर पॉल आहेत त्यांना ही जबाबदारी दिलेली डॉक्टर ठाकूर आहे त्यांनी ही जबाबदारी घेतलेली आहे त्यामुळे त्या तीन हॉस्पिटलच्या माध्यमातून हा सगळं खर्च त्याचा आयुष्यभर केला जाईल योगायोगानं आज ख्रिसमस आहे आणि विनोद कांबळीची बायको ख्रिश्चन आहे त्यामुळे तो बायकोवर प्रचंड प्रेम करतो आणि त्याचे बायको आज भेटायला येणार आहे म्हणून डॉक्टर ठाकूरांनी शैलेश ठाकूरांनी एक हॉस्पिटलमध्येच एक रूम ख्रिसमस रूम आणि त्या रूममध्ये त्याला आता शिफ्ट करणार आहेत जेणेकरून केक वगैरे कापता येईल आणि ख्रिसमसच्या शुभेच्छा देताना विनोद कांबळींनी मैदानावर डबल सेंच्युरी पण भर बऱ्याच वेळा मारलेल्या आहेत परंतु मी त्याला सांगितलं की आयुष्याची सेंचुरी आता तुला मारायची आहे तुला अजून जगायचं आहे तुझ्यासारखे विनोद कांबळी ह्या देशामध्ये अजूनही तयार करायचे क्रिकेटच्या माध्यमातून असे विनोद कांबळे असे सचिन तेंडुलकर ह्या देशामध्ये जर झाले तर भविष्याचं जे क्रिकेट आहे भारताचं अजून उज्ज्वल तीस वर्षाची ओळख आहे हो मला आठवत आहे की त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली त्याचं लग्न झाल्यानंतर लग्नाचा पहिला वाढदिवस माझ्या फार्म हाऊसवर त्यांनी येऊरला साजरा केला होता जवळजवळ चार पाच दिवस तो येहुरला राहिला होता आणि तेव्हापासून आमची ओळख झाली अनेक वेळा माझ्या अनेक टुर्नामेंटच्या समारोपाला किंवा ब उद्घाटनाला विनोद कांबळे हजर असायचा बऱ्याच वेळा कौटुंबिक संबंधामध्ये संबंध असल्या कारणानं रेस्टॉरंटमध्ये माझ्या कौटुंबिक जे कार्यक्रम असायचे त्याला विनोद यायचा त्यामुळे ह्या हे तीस वर्षाचे संबंध आम्ही जोपासले होते परंतु काही गोष्टींची जी, जी गरज नसताना त्यांनी त्या चुका केल्या त्या त्याला आता भोगायला लागतात ला परंतु आता त्यांनी प्रयत्न केलं की आता मी आयुष्यात परत चूक करणार नाही मला अनेक मैदानावर येऊन अनेक क्रिकेटपटू घडवायचे आणि त्यासाठी मला जगायचं आहे म्हणून मी फक्त त्याला सांगितलं की डबल सेंचुरी नाही तर निदान ह्या देशासाठी तरी विनोद कांबळेनी सेंचुरी मारणं आयुष्याची गरजेचं आहे अटल बिहारी वाजपेयी तर आमच्या सगळ्यांचे आयडॉल होते आजही अटल बिहारींचं भाषण आणि त्यांच्या भाषणाच्या सीडीज अनेक आम्ही ऐकतो आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त अटल बिहारीचा त्यांचा वारसा जो आहे जपलेला आहे भारतीय जनता पक्षानं त्याची दखल घेत आम्ही भविष्यामध्ये मार्गक्रमण त्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्याचा प्रयत्न करतो मी मना मनापासून असे महान नेतृत्व ह्या देशाला लाभलेले त्याचं खरोखर जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आणि मी कालच या संदर्भात बोललो होतो नाराजीचं काहीतरी कारण तर असायला हवं पहिलं म्हणजे बघा सर्वसामान्य माझ्यावर का कार्यकर्त्याला एकनाथ साहेबांनी आज ह्या राज्याचा कॅबिनेट मंत्री बनवला कॅबिनेट मंत्री बनवल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या ह्या मंत्रिमंडळामध्ये चौथ्या मळ्यावर तीन तीन दालनं मला मिळाली त्या दालनाचा काल मी ताबाही घेतला आणि त्या ठिकाणी पत्रकार आणि बैठकही घेतली सगळ्या अधिकाऱ्यांची त्यामुळे हे महत्त्वाच्या सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर मला असं वाटतं की नाराजीचं काही कारण असायला नव्हतं आणि अशा गोष्टींवरनं नाराजी न बाळगता जी जबाबदारी पक्षानं तुमच्यावर दिलेली आहे राज्याची अति महत्वाची जबाबदारी जी, जी परिवहन खात्याची ती माझ्यावर दिलेली आहे त्यामुळे नाराजीचं वगैरे काही कारण मी आनंदी मी तर असं म्हणेल मला तीन दालनं दिली आहे त्याच्यापैकी एखादं तर अजून दुसऱ्या कोणाला हवं असेल तर आता सुरुवात झालेली आहे कालपासून सुरुवात झालेली आहे पहिला हप्ता चालू झालेला आहे आणि पुढल्या ह्या डिसेंबर एंड पर्यंत बरेच काही हप्ते हे लाडक्या बहिणींना मिळेल ज्या बहिणींच्या आश्चर्य हे सरकार आलेलं आहे महायुतीचं एवढं दोनशे सदतीसांचा सा पाठबळ या बहिणींना जर आम्हाला दिलं असेल तर लाडक्या बहिणींना हे सरकार नाराज कधीही करणार नाही आमच्या माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देवे देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांनी कबूल केल्याप्रमाणे त्यांच्या रकमेमध्ये वाढ करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो नका आता महसूल मध्ये जे आहेत ते परवाने वाढणार आहे त्यामुळे त्या बाबतीत मला काय कल्पना नाही येते काय म्हणाले याच चांगले दिवस आहेत महायुतीचं सरकार चांगलं काम करत आहे लाडका बहिणी खुश आहेत हे राज्य अतिशय पुढे नेण्याचा प्रयत्न जर हे सरकार करत असेल तर रोजच्या रोज काहीतरी वाईट बोलायलाच पाहिजे असं काही नाही चांगलंही कधीतरी संजय राऊतांच्या तोंडून ऐकायची सवय आम्हाला पण व्हायला हवी टी आणि एस टी महामंडळामध्ये काय कशा प्रकारचा गेलं तर आता नवीन बदल तुम्ही घडवणार नवीन तर भरपूर बदल घडवायचे आहेत तीन दिवसापूर्वी मी ठाण्याच्या टी आगाराची पाहणी केली होती कारण घरापासून स्वच्छतेला सुरुवात करावी असं मला होतं स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाला स्वच्छता मोहीम एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये चालू केली होती ती स्वच्छता मोहीम थंडावलेली असं मला चित्र दिसलं आता मी कुठल्या अधिकाऱ्यांना सांगून जाणार नाही आता मी उद्या तीन बस आगारांच्या भेटी घेणार परंतु अद्यापर्यंत कुठल्याही परंत अधिकाऱ्यांना सांगितलं नाही त्यामुळे आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील आमच्या त्या सगळ्या बस आगार प्रमुखांना कळलं पाहिजे की हे प परिवहन मंत्री कुठल्या आगारात देणार आहे कारण आपण जर अधिकाऱ्यांना आधी सांगितलं आणि आगाराची पाहणी करायला गेलो तर ते आपण जाईपर्यंत एकदम मस्त ता स्वच्छ टापटी प्रशांत गृहामध्ये पाणी गरम पाणी थंड पाणी सगळं मिळतं मंत्री गेल्यानंतर परत एरे रे माझ्या मागले त्यामुळे न सांगता त्या ठिकाणी येणार आणि प्रत्येकाची जर चांगलं सुविधा जर सर्वसामान्य प्रवाशांना किंवा एस टी कामगारांना नसेल तर त्यांची खरडपटी काढणार मी आता शहरी भागातून सुरुवात करतोय पण ग्रामीण भागापर्यंत सुद्धा सगळ्या बस आगाराची पाहणी मी करणार आहे बघा पूर्ण पाश्चात्य देशामध्ये युरोप असू द्या अमेरिका असू द्या युरोप फार प्राधान्य दिलेलं आहे कारण सगळी वाहतुकी रस्त्यावर आलेली आहे आणि रस्त्यावरच्या वाहतुकीमुळे वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे आणि एम आर क्षेत्रामध्ये तर जास्त मोठ्या प्रमाणात होते बेंगलोरला मला जी माहिती मिळाली त्यामुळे प्रवासी वाहतूक ही रोपवेच्या माध्यमातून म्हणजे केबल कारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे ते प्रोजेक्ट कसं आहे ते मी बघायला सांगितलं माझ्या अधिकाऱ्यांना आणि जर ते होत असेल तर एम एम आर क्षेत्रामध्ये प्राथमिक स्तरावर आणि मुंबई ठाण्याच्या ह्या आपल्या जास्त गजबजलेल्या शहरांमध्ये का, का आ, आ, केबल कारच्या माध्यमातून आपण वाहतूक करू शकतो का याची पाहणी करणार आहे सात तारखेला गडकरी साहेबांकडे एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे तर मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की सहा तारखेलाच आपण दिल्लीला जाऊ गडकरी साहेबांना भेटू आणि केबल कारचा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट त्यांच्यासमोर देऊ जेणेकरून सेंट्रल गव्हर्नमेंटचा फंड आणि त्याची मान्यता मिळेल आणि परिवहन सेवेच्या माध्यमातून ती केबल कारसुद्धा प्रवास सेवेसाठी कशी लवकरात लवकर आमता येईल त्यासाठी प्रयत्न करू एक गोष्ट मात्र नक्की केबल कारची वाहतूक म्हणजे प्रवा हवाई वाहतूक हे माझं स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी कारण ही भविष्याची आणि काळाची गरज आहे त्यासाठी मी प्रय पूर्णपणे प्रयत्न करणार